शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या जनावराच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन या हार्मोनची लेवल वाढल्या जाते त्यावेळेस आपल्या जनावराचे जे काही स्नायू आहेत हे स्नायू शिथिल होऊन जनावराचं भांडं हे बाहेर येतं किंवा आपल्या जनावराचं जे वासरू आहे हे जास्त पोसलेलं असेल किंवा मग जनावर वेण्याच्या अगोदर पहिल्या वेताला किंवा त्याच्या अगोदरच्या वेताला जर काही योनीमध्ये जखमा झालेल्या असतील तर अशा वेळेस ही जनावरं बाहेर येण्याचे चान्सेस राहतात. किंवा आपल्या जनावराचं जी आपण बांधतो ती जागा जर चढ उताराची असेल तर या गोष्टीमुळे ही जनावराचं भांडं बाहेर येऊ शकतं. किंवा आपल्या जनावराला जे आपण पशुखाद्य, वैरण किंवा बाकी पद्धतीचा जो चारा देतो तो न्यूट्रिशनल व्हॅल्यू कमी असलेला चारा असेल, त्याच्यामुळे जनावराच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी झालेलं असेल तरीही जनावराचं भांडं बाहेर येतं. मग यावर उपाययोजना काय कराव्यात? तर सर्वप्रथम ज्यावेळेस आपल्या जनावराचं भांडं बाहेर येईल त्याला मोरचूदच्या पावडरने किंवा जनावराला जो आपला बर्फ असतो या बर्फाने शेकून त्याची सूज कमी करण्याचा प्रयत्न करावा किंवा जे जनावराला पोटॅशियम परमॅंगनेटचा वापर करून, म्हणजे हलकं गुलाबी कलरचं पोटॅशियम परमॅंगनेट करून ते पूर्ण भांडं स्वच्छ धुवून घ्यावं आणि डॉक्टरांना लवकरात लवकर बोलवावं. मग त्या ठिकाणी डॉक्टर साहेब आल्याच्या नंतर ते त्यांच्या पद्धतीनं त्या जनावराचं भांडं बाहेर पडलेलं जे आहे त्याची पोझिशन पाहून आणि आतमध्ये किती कट लागलेले आहेत त्याच्यानुसार त्याला ट्रीटमेंट करतील. त्याच्यासोबतच गरज वाटत असेल तर त्या ठिकाणी तिला जे कॅल्शियम आहे तेही लावल्या जाईल किंवा मग ओरली पाजण्यासाठी दिला जाईल, हे डॉक्टर त्यांच्या सल्ल्यानुसार करतील. तर शेतकऱ्यांनी काळजी एवढीच घ्यायची आहे की आपलं जे जनावर आहे याला चढ उताराची जी जागा आहे ती बघूनच बांधावे. जर आपल्या जनावराची हिस्ट्री असेल की आपलं जनावर अगोदरच्या वेतामध्ये कधी भांडं वगैरे बाहेर आलेलं असेल तर रात्री अपरात्री भांडं बाहेर पडून ते फुटून त्याच्यातून रक्तस्राव होऊ नये याच्यासाठी शेतकऱ्यांनी त्याच्याकडं पूर्णपणे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच आपल्या जनावराचा जो चारा आहे हा सकस आणि जनावराचं जे पशुखाद्य आहे हे चांगल्या पद्धतीचं असायला हवं. आपलं जनावर जर खूप जास्त म्हातारं झालेलं असेल किंवा खूप जास्त दुबळं असेल तर त्याला वेळोवेळी लक्ष देणं खूप जास्त गरजेचं राहतं. जर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ पाहून तुम्हाला किंवा तुमच्या कोणत्याही मित्राला या गोष्टीचा फायदा होईल असं आपल्याला वाटत असेल तर हे आपल्या ग्रुपवर माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या जे गोपालक आहेत किंवा म्हैस तबेला जे आहेत त्यांना या गोष्टीचा फायदा होईल. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीची माहिती हवी असेल तर बालाजी मुंडे या चॅनलला फॉलो करा.